मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात येऊ नये अशी मागणी विदर्भ तेली समाज महासंघ चिमूर तालुक्याच्या वतीने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून सरकारने घेतलेल्या बेकायदेशीर आणि मागासवर्गीयांवर अन्यायकारक असलेल्या निर्णयाचा विदर्भ तेली समाज महासंघाने विरोध केला आहे. विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम सव्वीस जानेवारी दोन हजार या अधिसूचनेचा मसुदा रद्द करण्यात यावा अशी मागणी विदर्भ तेली समाज महासंघ तालुका चिमूरच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
विदर्भ तेली समाज तालुका चिमूरच्या वतीनं माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देऊ नये आणि आमच्या ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचं काम त्याला समायोजन करू नये, कारण मराठा समाज आणि ओबीसी समाज हा वेगवेगळा आहे. ज्यांना कुणबी दाखले दिल्या कायदेशीररित्या ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे, पुरावे आहेत, त्यांना आमची काही हरकत नाही. पण मराठा समाजाच्या कुठंतरी दबावाला बळी न पडता शासनाने असं कोणतेच निर्णय घेऊ नये. आताच नुकतेच सामाजिक न्याय विभागाने एक जी आर काढलेला होता की ज्याच्यामध्ये जात पडताळणीचे जे काही नियम आहेत त्यांनी शिथिल केले होते, त्या नियमाला आमचा कडाकून विरोध आहे. तसंच सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला जो सगळे सोयरे नाते संदर्भात संदर्भात जो काही निर्णय काढला त्या त्याच्या हरकती आम्ही नोंदवलेल्या आहेत आणि त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. म्हणून आम्ही विदर्भ तेली समाजाच्या वतीने ईश्वरभाऊ डुकरे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की मराठा समाजाचा ओबीसी समाजामध्ये समावेश करू नये आणि बिहारच्या धर्तीवर ओबीसी समाजाचं जातनिहाय जनगणना करण्यात यावी, ही सर्व माहिती मागणी आम्ही निवेदनाद्वारे केली आहे.